हॅलो, नमस्कार. मी मुक्ताई मोकाशी, तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज किराणा भरला आम्ही आणि तो माझा महिन्याचा जो किराणा असतो तो तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर महिन्याचा किराणा कसा आहे आणि त्यातून वाचणारा माझा, तर हा बघा महिन्याचा किराणा आणि भरपूर सारा महिनाभराचा अजून काही राहिलं ते ॲडजस्ट करून असा दोन हजार म्हणा किंवा तीन हजारच लागतातच महिन्याला मला, आजारी वगैरे पडलं तर ते. आणि हे तेल तीन पिशव्या घेतल्या कारण आम्हाला भरपूर तेल लागतं आणि चपात्यांना वगैरे जास्त तेल लागतं ना त्याच्यामुळे. आणि हे सूप आहे आणि हे कपड्यांचे साबण, साबण असे लागतातच पण महिन्याभरात पुरत नाही, ते आणावे लागतात बाहेरून पण. असं एक महिन्याभराचं आमचं हे सामान आहे. तर बाकीचं संपल्यावर आणते मी. तर हे कपड्यांचे साबण आणि आमचे चकुलीच्या पप्पाचे आणि माझे वेगवेगळे आमचे तिघांचे पण साबण असतात. तर हे बाळाचे साबण जॉन बेबीचे, तर हे बाळाचे साबण आहेत. आणि माझे संतूर साबण मी वापरते, त्याच्यामुळे हे मला महिन्याभरात पुरून जातात. जर नाही पुरले तर आणावे लागतात अजून दुकानातून. तर आणि हे छकुलीच्या पप्पाचे डेटॉल साबण ते वापरतात. बाळाचे साबण आणि माझे आणि तिच्या पप्पाचे. आणि हे चहा पावडर आहे. तर भरपूर सारं सामान लागतं. तर ही तार घेतली आणि त्यांना बाळाचे डेटॉल म्हणजे कपडे वगैरे धुवायला ना पिळून घ्यायचे बाळाचे कपडे, त्याच्यानं म्हणजे इन्फेक्शन काही होत नाही बाळाला. तर एक चांगली सवय आहे, म्हणजे बाळाचे वगैरे कपडे ते धुवले पाहिजे डेटॉलमध्येच. तर हे बिस्किट बिस्किट मलाच लागतात कारण सकाळी आणि संध्याकाळी मी खात असते बिस्किट आणि दूध. तर हे पतंजली बिस्किट खाते, बाकीचे खात नाही मी. तर हे निरमा पावडर, निरमा पावडर लागते आम्हाला महिन्याला दोन दोन आणि एक छोटी पिशवी लागते. महिन्याच्या एंडिंगपर्यंत तर पुरतेच आणि दुसरी पण छोटी पिशवी आणावी लागते. तर आणि हे लाद्या पुसायला आणि बाथरूममध्ये टाकायला पण हे डेटॉल होते आम्हाला. हे सनी डेटॉल आहे ते चांगलं आहे कारण त्याचा वास पण मस्त आणि लादी पण मस्त पुसून निघते त्याच्यानं आणि बाथरूममधलं पण चांगलं एकदम फ्रेश राहते. तर हे बघा महिन्याभराचं सामान म्हटलं तर एवढं लागतं आणि त्याला पैसे बघाल तुम्ही पुढे किती झालेत ते. तर एवढंसं. तर हा होता माझा महिन्याचा किराणा आणि तर भरपूर साऱ्या अडचणी येतात लाईफमध्ये. तर काय किराणा म्हणजे भाजीपाला वगैरे, गहू असतील आणि तांदूळ वगैरे ते याच्यामध्ये ॲड केलं नाही, ते आम्ही घेऊन ठेव दोन दोन महिन्याचं किंवा एक महिन्याचं घेऊन ठेवतो अगोदरच, ते राहून जातं मग. तर आणि तर भांडी बिंडी घासायची आहेत बघा. तर भांडी बिंडी घासून झोपणार आहे आता मी. तर सो तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.